नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. गेल्या अनेक दिवसांपासून बीडचं प्रकरण जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजताना पाहायला मिळालं, परंतु यंदा शिरूर तालुका जो आहे तो मोठ्या प्रमाणात गाजताना पाहायला मिळतोय. आणि नक्कीच जर पाहायला गेलं शिरूर तालुक्यातील एक नाव म्हणजे खोक्या. त्याचं खरं नाव आपण जर पाहायला गेलं satish bhosale असं आहे, परंतु खोक्या भाई त्याला म्हणून सगळे ओळखतात. आणि त्याचं नेमकं सत्य काय, तो स्वतःला असं सांगतो की मी एखाद्याचा म्हणजे एखाद्यावरती अत्याचार होत होता आणि त्याला जीव वाचवण्यासाठी किंवा त्याला धमकवण्यासाठी मी अशा प्रकारचे कृत्य केले, म्हणजे मारहाण केली त्याला. आणि दुसरीकडे स्थानिक नागरिक असतील किंवा जे ज्यांच्यावरती तो संपूर्ण अन्याय झालाय ते म्हणत आहेत की ह्यांनी आमच्यावरती निर्घृणपणे आमच्यावरती मारहाण असेल, म्हणजे माणुसकीची हत्या करण्याचा जो आहे तो प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. नक्कीच नेमकं सत्य काय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत शिरूर तालुक्यातील सर्व स्थानिक नागरिक आहेत. हे स्थानिक नागरिक आपण जर पाहिलं तर आज उपमुख्यमंत्री अजित पवार असतील, त्याचबरोबर मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला आले होते. नेमकी सत्य परिस्थिती काय शिरूर तालुक्यातली, नेमका हा खोक्याभाई म्हणजे satish bhosale हा कोण आहे, याची पार्श्वभूमी काय, त्याचबरोबर आता या स्थानिक नागरिकांची मागणी काय आणि हे या ठिकाणी का आलेत हेच आपण जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम मी तुमच्याकडे येतो सर, काय नेमकं आज मुंबईत दाखल झालेला आहात, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्याचबरोबर आता मंत्र्यांची भेट घेण्यासाठी आलेला आहात, नेमका प्रकार काय?
नाही, काय व्हायला लागलंय खरं तर या बीड जिल्ह्यामध्ये जे वाढत्या गुन्हेगारीचं प्रमाण एवढं वाढून गेलंय आणि बीडचं नाव प्रत्येक जागेवर कुठं ना कुठं कुठं ना कुठं कुठं ना बदनाम करण्याचं काम चालू आहे. संतोष भैया देशमुखचं प्रकरण, त्याच्यानंतर हे लगेच भोसलेचं प्रकरण, खोक्याबाई, हे खोक्याबाईचं प्रकरण असं झालं की अनेक गुन्हे उघडकीस आले. उघडकीस आल्यानंतर अनेक अनेक जणांना एवढं त्रस्त आहेत सगळे लोक की अक्षरशः शेतकरी असतील, व्यापारी असतील, आणि एवढं मोठं त्यांचं एक हे चालू आहे की त्या भागामधले हरिण आणि काळवीट सगळे संपूनच गेले, सगळे संपले.
मी त्यांच्यावरती येणार आहे. मुख्य म्हणजे आज तुम्ही मुंबईत कशाला आलेला आहात?
नाही, आमचा तोच विषय महत्वाचा विषय तो आहे की ज्या पद्धतीने त्याच्यावर त्यांनी स्वतः हाणमार करून त्याच्यावर गुन्हा दाखल केला आणि काही लोकांनी त्याच्या काही नातेवाईकांनी त्याच्यावर खोटा, म्हणजे ज्यांनी फिर्याद दिली, ज्यांनी मार खाल्ला, ज्यांनी त्याच्या शेतात जाऊन मारलं त्यांना, त्यांच्यावर गुन्हा दाखल केला, छेडछाडीचा, अजून ॲट्रॉसिटीचा, म्हणजे 307 अशा प्रकारचे गुन्हे दाखल केले. मग हे सरकार काय करतंय? जर ज्याचा काही संबंधच नाही, ज्या विषयाचा काही संबंध नाही, ज्या जे ठिकाणाचा काही संबंध नाही अशा ठिकाणी जर खोटे नाटे गुन्हे दाखल होत असले सर, राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आमची विनंती आहे, त्यांना भेटायला आलो आम्ही. आम्ही काही लोकांना निवेदन दिलीत, काही मंत्र्यांना निवेदन द्यायचे, आम्ही मुख्यमंत्र्याला भेटण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि या आरोपीला तात्काळ अटक करून जे जे कोणी त्यांचे आरोपी असतील त्या त्या आरोपीला तात्काळ अटक झाली पाहिजे आणि ढाकणे कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. अन्यथा 100% आम्ही रस्त्यावरची लढाई लढू. काही काळामध्ये जर खऱ्या अर्थाने यांनी जर आम्हाला पाहिजे त्या पद्धतीने सपोर्ट नाही केला आणि खोक्याचा बोक्या कोण आहे हा जर नाही शोधला, आमची स्पष्ट भूमिका आहे. आम्ही जो शिरूरला मोर्चा काढला त्या मोर्चामध्ये स्पष्ट भूमिका घेतली की जर अशा प्रकारे एखाद्या नेत्याच्या कार्यकर्त्याकडून अशा प्रकारचे घटना घडल्या, जर गुन्हा घडला, एखादे एवढे मोठे हरणं मारली, एवढ्या मोठ्या लोकांना मार, एवढे गुन्हे दाखल झालेत, अशा झाल्यावर सुद्धा त्या माणसाने, त्या नेत्याने राजीनामा दिला पाहिजे आणि सुरेश धसने खऱ्या अर्थाने नियतीने तो राजीनामा दिला पाहिजे. आता
तुम्ही सुरेश धसांच्या राजीनाम्याची मागणी करत आहात, मी पुन्हा त्याकडे येईल, परंतु आपण टप्प्याटप्प्याने जाऊया. या खोक्याची म्हणजे सतीश भोसलेची पार्श्वभूमी काय, हा नेमका कोण आहे, याचा व्यवसाय काय? हा व्हिडिओमध्ये सोनं घालताना दिसतो, डझन डझनभर सोनं आहे त्याच्या हातामध्ये, गाडीमध्ये बसताना हा म्हणजे पैशांचे गड्ड्या अशा फेकून देतो, अनेक व्हिडिओ अशा बनवतो की पैसे उधळत आहेत त्याच्यावरती त्याचे मित्र. नेमका त्याची पार्श्वभूमी काय, त्याकडे एवढा पैसा कुठून येतो आणि अनेकदा रील पण बनवतो, तेही भाजपचाच कार्यकर्ता आहे असं म्हणून.
नाही, सगळ्यात महत्वाची गोष्ट एक आहे की त्यांचं नाव भोसले आणि एका गायरान जमिनीवर त्यांनी घर बांधलंय. गायरान जमिनीवर वर येऊन गेलं तर शेड आहे, आत गेलं तर हाऊस आहे, म्हणजे अगदी एकदम चांगल्या पद्धतीचं घर एक इनलिगल जागेवर गायरान जमिनीवर बांधलंय. आणि गायरान जमिनीवर बांधलं त्या भागामधले कधी कधी त्यांचे असं आहे की एखाद्याला 10,000 रुपये जर दिले <clears throat> त्याचे लाख रुपये वसूल करायचे. आणि आमदाराच्या ह्या सपोर्टमुळं एवढी दहशत निर्माण झालेली आहे की एखाद्याचे एक 5 गुंठे जमीन घेतली, लिहून घेतली.
कोण आमदार?
सुरेश धस आष्टी पाडदा.
आता अत्यंत गंभीर आरोप करताय. आजपर्यंत सुरेश धस हे संतोष देशमुख यांना न्याय देण्यासाठी पुढे येत होते आणि आज तुम्ही त्यांच्याच राजीनाम्याची मागणी करत आहात आणि त्यांच्यावरती हे म्हणजे त्यांचाच साथीदार आहे किंवा त्यांचाच कार्यकर्ता आहे असं म्हणून गंभीर आरोप आहे हा.
नाही, खऱ्या अर्थाने खरं जर बघितलं म्हणजे अनेक अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलंय सुरेश धस साहेबांना फक्त स्वतःचं अस्तित्व निर्माण बीड जिल्ह्यात करायचंय. संतोष भैया देशमुख या कुटुंबाला न्याय मिळण्यासाठी महाराष्ट्रातल्या 18 पगड जाती त्यांच्यासोबत, त्या कुटुंबासोबत. आणि कोण म्हणतं त्यांना जे कोणी आरोपी असतील त्यांना फाशी झाली पाहिजे, या महाराष्ट्रातले सगळे लोक म्हणतात. परंतु हा जे प्रकार घडलाय, हा प्रकार एवढा विचित्र घडलाय, एवढा अन्याय केला गेलाय, <clears throat> गोरगरिबा एवढे त्रस्त आहेत आणि एवढा असताना सुद्धा आमदार त्याला बॅकिंग करतात. आणि लगेच काल परवाची गोष्ट आहे, त्यांनी सांगितलं, अगोदर सांगितलं नाही आहे माझा कार्यकर्ता आहे, कधी मध्ये येतो, आणि लगेच 2 दिवसांनी सांगितलं माझा याचा काही संबंध नाही. म्हणजे विचार करण्याची गोष्ट आहे, कार्यकर्ता भाजपचाच आहे.
त्यांनी असं म्हणाले, जर त्याची चूक असेल, जर त्यांनी ते चुकीचं कृत्य केलं असेल आणि जर तो गुन्हेगार असेल तर त्याच्यावरती कारवाई व्हावी.
नाही, कारवाई व्हावी, एका बाजूने कारवाई व्हावी असं वाटतं. आणि ज्या दिवशी कारवाई करण्यासाठी त्या शिरूर बंदची हाक दिली त्या दिवशी संध्याकाळी जे कुणी ज्याच्यावर अन्याय झालाय त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करायला लावला. हे काही ते पीआयचं काम नाही, हे सुरेश धसनीच गुन्हा दाखल करायला लावला ना. हे काही थोडी कुणी तुम्ही आम्ही एखादा PI API खोटा गुन्हा दाखल करू शकतो. आणि त्याच्यासाठी आम्ही सगळेजण जवळपास एक 200-300 कार्यकर्ते त्या बीड जिल्ह्यातले आता मुंबईत आहेत. आणि एकच सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तो गुन्हा मागे घेतला पाहिजे आणि तात्काळ आरोपीला, सगळे आरोपी जेवढे असतील त्यांना अटक केली पाहिजे. ही आमची या सगळ्या ह्याच्यातून भूमिका आहे.
मी पुन्हा तुमच्याकडे येणार आहे. मी तुमच्याकडे येतो. स्वतःला रॉबिनहुड म्हणतो, म्हणजे एकीकडे अत्याचार केलेले आहेत माझ्या मित्राच्या बायकोवरती आणि त्याचमुळे मी त्याला मारहाण केली असं सांगतो. त्याच नंतर त्याच्यावरती गुन्हा दाखल होतो. नेमका रॉबिनहुड की गुंड? खोक्या भाई उर्फ satish bhosale.
रॉबिनहुड म्हणून रॉबिनहुडचा अपमान होईल. हा कुख्यात गुंड आहे, त्या भागात त्याची दहशत आहे. लोकांना घराच्या बाहेर पडायचं झालं तर खोक्याच्या दहशतीनं महिला आणि विद्यार्थ्यांना घराच्या बाहेर पडायचे की नाही एवढी दहशत त्याची आहे. आणि प्राण्यांची तस्करी करणं, मोर हा आपला राष्ट्रीय पक्षी आहे आणि ज्या बिश्नोई समाजाचं दैवत हरिण आहे त्या हरिणाच्या शेकडो शिकारी, मोरांच्या शेकडो शिकारी, एक हरिण मारलं तर इथं लोक 20-20 वर्ष कोर्टामध्ये तारखा करतायत. इथं शेकडो हरिण मारून त्यांची शिंग विकण्याचं काम, त्यांची हाडं विकण्याचं काम, त्याची चरबी विकण्याचं काम, त्याची कातडे विकण्याचं काम, म्हणजे हरिणांचं एवढं सर्व नुकसान करून त्या भागातल्या हरिणांचं आणि मोरांचं प्रमाण कमी झालंय. अतिशय गंभीर बाब आहे. मी तर सरकारला विनंती केली, आता मी मुख्यमंत्र्यांना भेटतोय, आता महसूल मंत्र्यांना भेटलोय, पोलीस महासंचालकांना भेटणार आहेत की या ठिकाणी वन्यजीव प्राणीचा ऍक्ट जो 1972चा, त्याच्यानुसार त्याचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जो फॉरेस्ट विभाग इतकी दिवस झोपला होता त्या फॉरेस्ट विभागाच्या जागेवर त्याचं अतिक्रमण आहे. बाहेरून पत्राचं घर आहे आणि मध्ये एसी लावलेला आहे, अशा पद्धतीचं घर त्याचं आहे. त्या फॉरेस्ट विभागाला आजपर्यंत कळालं नाही की शासनाच्या जमिनीवर यांना अतिक्रमण केलंय. आणि आज त्या ठिकाणी काल परवा दिवशी फॉरेस्टवाल्यांनी जाऊन त्या जमिनीचा त्या ठिकाणी जाऊन पंचनामा केला असता तिथं शिकार करण्याचे साहित्य सापडलं, जाळ्या सापडले, चाकू सापडले, बर्चे सापडले, अशा पद्धतीचे अनेक हत्यारं तिथे सापडले. त्याचा पंचनामा केला आणि आजही त्यांना अतिक्रमण केलेलं घर हे त्या ठिकाणी अस्तित्वात आहे, ते काढलेलं नाहीये. त्यामुळे ही अतिशय गंभीर बाब आहे. प्राण्यांचा असेल, ज्या दिलीप ढाकणे आणि महेश ढाकणे यांच्यावर हल्ला झाला म्हणून आम्ही त्या ठिकाणी मोर्चा काढला की यांना न्याय द्यावा म्हणून. न्याय देणं तिकडंच राहिलं, चोराच्या उलट्या बोंबा. त्याच दिवशी रात्री या ठिकाणी या व्यक्तीवर खोट्या फिर्यादी बोलवले, जे त्या ठिकाणी नव्हतेही, अशा फिर्यादीला बोलून पहाटे 3-4 वाजता त्या ठिकाणचा जो नालायक PI आहे धोकरट नावाचा, त्यांनी त्या ठिकाणी धोकरट नावाचा पोलीस निरीक्षक आहे शिरूर कासार पोलीस स्टेशनला, जो पोलीस विभागाला काळीमा फासणार आहे महाराष्ट्राच्या, त्यानं त्या ठिकाणी पोस्कोच्या अंतर्गत गुन्हा दाखल केला, त्या ठिकाणी हाफ मर्डरचा गुन्हा दाखल केला आणि त्या ठिकाणी अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला.
काय नाव काय सांगितलं?
पण अॅट्रॉसिटी सारख्या महत्वाच्या गुन्ह्याचा गैरवापर करून ज्यांची दातं पाडली, ज्यांच्या मुलाची गुडघ्याची वाटी निकामी केली, त्या ढाकणे परिवारावरच या ठिकाणी गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल केले आणि या ठिकाणी पोलिसांनीच या ठिकाणी आरोपीला या ठिकाणी समर्थन दिलंय. मी तर म्हणतो की आरोपीचं संरक्षण करणारा म्हणजे खोक्याचं संरक्षण करणारा धोकरट याचं या ठिकाणी सरकारने निलंबन केलं पाहिजे आणि या खोक्याला त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. तो TV9च्या पत्रकाराला भेटू शकतो पण महाराष्ट्र पोलिसांना तो भेटू शकत नाही. तो स्वतः टीव्हीवर सांगतोय की जर माझा इंटरिम जामीन मंजूर झाला तर मी थांबेल, जर माझा इंटरिम रिजेक्ट झाला तर मी पोलीस स्टेशनला येईल. म्हणजे एखादा आरोपी राज्यात एवढा मोकाट सुटलाय की तो म्हणतो जर माझा जामीन रिजेक्ट झाला तर मी सरेंडर होईल, नाहीतर मी सरेंडर होणार नाही. ही परिस्थिती महाराष्ट्रात आली आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना माझी विनंती आहे की बीडचे एसपींना सांगून आरोपीला आजच्या आज या ठिकाणी अटक केलं पाहिजे, आरोपीला गंभीर स्वरूपाचे कलम लावले पाहिजेत. त्याच्याकडे गांजा सापडला, त्याला MBPSचा या ठिकाणी जो गुन्हा आहे तो त्याच्यावर 1 किलोचा गांजा सापडलाय, एक चिमूटभर सापडला तर गुन्हा दाखल होतो, इथे किलोभर गांजा सापडलाय आणि MBPS जो गांजाच्या संदर्भातला कायदा आहे त्याच्यानुसार त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
1 किलोचा गांजा आहे.
त्याच्यावर दरोड्याचा गुन्हा दाखल आहे, त्याच्यावर नेवास्यामध्ये गुन्हा दाखल आहे, अमळनेरमध्ये गुन्हा दाखल आहे, शिरूर कासारमध्ये गुन्हा दाखल आहे, शेवगावमध्ये गुन्हा दाखल आहे. पण असा कुख्यात आरोपी आहे याला आपण, आणि तो स्वतः येऊन सांगतो की मी हे समाजकार्य करतो, मी 4-2 बॅट मारल्या तर काय झालं, मी 4-2 थापडा मारल्या तर काय झालं. महाराष्ट्राने देशाने संविधान दिलंय कोर्टामध्ये जाण्यासाठी, पोलिसांकडे जाण्यासाठी, आणि हा स्वतः न्याय देणारा हा खोक्याबाई कोण, अशा पद्धतीचा प्रश्न पडला. लोक घाबरून गेलेत, लोकांच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती आहे, लोक घराच्या बाहेर पडायला घाबरत आहेत. अतिशय वाईट परिस्थिती बीड जिल्ह्यामध्ये आणि शिरूर कासारमध्ये निर्माण.
एकंदरीत तुम्ही सगळ्याच गोष्टी सांगत आहात. तुम्ही पहिले सर्व सुरुवातीला सांगताना सांगितलं हा हरणांची शिकार करतो, त्याच्यानंतर मोर देखील मारतो. एकंदरीत काय आकडा काय, म्हणजे ह्या मारहाणीचा काहीतरी
200 पेक्षा जास्त हरिण आणि 200 पेक्षा जास्त मोर यांचं मांस खाण्याचं काम केलंय, त्यांची चरबी विकण्याचं काम केलंय, त्यांचे अवयव विकण्याचं काम केलंय, प्राण्यांची तस्करी केली आहे राष्ट्रीय पक्ष मोराची आणि हरिणांची तस्करी करून कोट्यावधींची माया जमवली आहे आणि जमवलेली मायावर या ठिकाणी हा सर्व धिंगाणा चालू आहे. मग तुम्ही जे म्हणतात ते हेलिकॉप्टरचा विषय असेल, गाडीमध्ये बंडल फेकण्याचा विषय असेल, रात्रंदिवस मेहनत केली तर लोकांकडे 10,000 रुपये येत नाहीत. इथं गड्ड्याच्या गड्ड्या आणि बंडलच्या बंडल फेकले जातात. ही मस्ती कशाची आहे तर त्या वन्यजीव प्राण्यांचे केलेल्या तस्करीची.
म्हणजे संपूर्ण बिझनेस हाच आहे.
तस्करी.
आणि काल त्याची जी गाडी जप्त केली आहे, फोर्ड इंडिव्हर गाडी त्याच्याकडे, आता आमदार मंत्री ती गाडी वापरतात, ती गाडी खोक्याभाईकडे आहे आणि त्या गाडीला आमदाराचा लोगो आहे. तो कोणत्या आमदाराचा लोगो हे बघितलं पाहिजे. आमदाराच्या गाडीचा लोगो त्याला कुणी दिलाय? हा एवढा कुख्यात गुंड आहे, 15 गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्याच्यावर आहेत आणि त्या व्यक्तीला तो आमदाराचा लोगो लावून तो महाराष्ट्रभर फिरतोय. म्हणजे लोकांसाठी लोकांनी काय समजायचं? आणि पोलीस त्याची सेवा करतायत. तो शिरूर कासारचा पोलीस निरीक्षक खोक्याची पगार घेतो का सरकारची पगार घेतो, अशा पद्धतीचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. आणि उद्या भविष्यात आमच्यावर सुद्धा खोटे गुन्हे दाखल होतील, त्याला हे पोलीस कारणीभूत असतील.
नक्कीच तुम्ही म्हणताय की म्हणजे एवढं क्रूर त्यांनी कृत्य केलेलं आहे सगळ्या गोष्टी, परंतु त्यांनी जे सांगितलेलं आहे की माझ्या मित्राच्या किंवा कोणाच्या तरी छेडखानीमध्ये ते संपूर्ण प्रकरण झाले, त्याची देखील कंप्लेंट जी आहे ती दाखल करण्यात आलेली आहे. मग आपण ही गोष्ट खोटी आहे असं कसं म्हणू शकता? आपल्याकडे काही पुरावा आहे का?
ही गोष्ट खोटी म्हणण्यापेक्षा तो रात्री सांगतोय की मी मारलंच नाही, कारण सिंदखेड राजातला जो वाघ नावाचा माणूस आहे तो सिंदखेड राजातल्या वाघ माणसाला नग्न करून मारलंय, त्याचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाय. तर हे मारण्याचा अधिकार कुणी दिला? समजा एखादी आपण काही कुणाची चूक झाली तर एखादी चापट मारतो, एक दोन हे करतो, पण त्याला जीवे मारण्याच्या उद्देशाने खाली पाडून त्याचे कपडे काढून त्याला नग्न करून या ठिकाणी तो ओरडतोय, जनावरासारखा विवळतोय आणि त्याला मारण्याचं काम केलं जातंय. हे अतिशय चुकीचं आहे. आमचं म्हणणं ठीक आहे, काही झालं असेल पण त्यासाठी कायदा आहे, पोलीस विभाग आहे. आज आम्ही कायद्याच्या माध्यमातून आंदोलन करतोय, कायद्याच्या माध्यमातून शिष्टमंडळ घेऊन फिरतोय. त्याच्यामुळं या ठिकाणी अतिशय चुकीचं चालू आहे आणि हे चुकीचं चालू असल्यामुळं लोक भयभीत झालेले आहेत, लोक घाबरलेले आहेत. म्हणून मुंबईच्या मध्ये आज बीडवरून 200-300 लोक आलेले आहेत. सकाळपासून प्रत्येक मंत्री महोदयांची भेट घेणे, पोलीस विभागाची भेट घेणे, थोड्याच वेळामध्ये वन मंत्री गणेश नाईक साहेबांची भेट घेणार आहोत. कारण तुमचा विभाग इतके दिवस काय झोपला होता का? काल त्यांना जाळं सापडतं, आता सुद्धा त्याचं शासकीय जागेवर घर आहे आणि ते घर असून सुद्धा त्या ठिकाणी वन विभाग कोणतीही कारवाई करत नाही, पुढाकार घेत नाही. म्हणून आमचं म्हणणं आहे की 1972च्या ऍक्टनुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. या ठिकाणी खंडणीचा तो एक खंडणी मागणारा कार्यकर्ता आहे, तो एक दरोडेखोर आहे, तो एक कुख्यात गुंड आहे, हरिणांची शिकार करतो, मोरांची शिकार करतो, लोकांना मारतो, शाळेत जाऊन धमक्या देतो विद्यार्थ्यांना हातपाय मोडण्याच्या, अशा पद्धतीचं सर्व चुकीचं काम चाललंय. आणि तो स्वतः मीडियाला येऊन बाईट देतो आणि तो सांगतो की मला जर माझा अर्ज रिजेक्ट झाला तर मी या ठिकाणी येऊन सरेंडर होईल. म्हणजे हा पोलिसांना घाबरत नाही, कायद्याला घाबरत नाही, सरकारला घाबरत नाही, अशा पद्धतीचं याचं काम चाललंय. आणि हा इतका गुंड आहे की उद्या भविष्यात त्याच्या अन्यायाविरुद्ध लढणाऱ्या आमच्या सुद्धा जीवितास त्याच्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो.
मी तुमच्याकडे येणार आहे सर. आपण ओळखता खोक्याभाई म्हणजे?
मी चांगला ओळखतो. मी परवाच माझी बाईड आलेली आहे TV सगळ्या ह्याला. मूळ प्रश्न असा आहे की हा मूळ प्रश्न असा आहे की हा खोक्या जो आहे हा हरणाची तस्करी करतो, म्हणजे शिकार करतो, तो मोरांची शिकार करतो, अन्य प्राण्यांची शिकार करून तो त्या ठिकाणी ते विक्रीस ठेवतो आणि डब्बा भरून सुरेश धसना तो पाठवतो.
हा गंभीर आरोप करतायत, डब्बा भरून ते हरणाची किंवा मोराची जे काही मटण असेल किंवा जे काही त्याचा मांस असेल तो डब्बा भरून सुरेश धसांना पाठवतो, हा गंभीर आरोप आहे.
होय, त्याच्यामध्येच मी सांगतो की सर्व लोकांनी, मी विचारलं लोकांना, त्या दिवशी मी तिथं जाऊन आलो, तहसीलदारांना भेटून आलो, तिथल्या एपीआयला भेटून आलो, पण एपीआय पळून गेला, तिची काही भेट झाली नाही. ते मी जबाबदारीने बोलतोय की त्यावेळेस असा प्रकार झालेला आहे की त्यामुळं त्यांच्याकडे जर होत असेल, हा त्यांचा कार्यकर्ता आहे प्रमुख, त्यांनी मान्य केलेला आहे. जेव्हा मान्य केलेला कार्यकर्ता असेल तर तो अशी तस्करी करतो, गुंडगिरी करतो, सावकारकी करतो, मुला मुलीची छेडछाड करतो, मग हा गप्प कसा बसतो सुरेश धस? हा जबाबदारीने हे करायला पाहिजे. पोलीसना तो धमकावतो, पोलीसला धमकावतो, पोलीसला धमकावतो.
पण नक्कीच पोलिसांना धमकावतो, ह्या सगळ्या गोष्टी होतात, पण हा आवाज म्हणजे एखादा अन्याय होण्यापूर्वी का नाही उठवला जात? म्हणजे प्रत्येक जो आवाज आहे बीडकरांचा किंवा शिरूरकरांचा, एखादा गुंड जर असेल तर तो त्याच्या आधीच का पोलिसांच्या ताब्यात जात नाही किंवा त्याच्या आधीच त्याचं वर्चस्व समोर काय येत नाही? एखादा अन्याय झाल्यानंतरच हा आवाज उठवला जातो, मोर्चे होतात. म्हणजे यापूर्वी देखील आपण केलं होतं का? मला माहिती नाही म्हणून मी तुम्हाला विचारतो.
याचं कारण असं आहे, जेव्हा अन्याय होतो तेव्हा लोक धावून उठतात. जर लोकावर, प्रमुख लोकावर कधी अन्याय झाला नाही असा सर्वसामान्य लोकांना धमकावायचा, सर्वसामान्य लोकांमध्ये सावकारकी चालवायची, गुंडगिरी करायची, काही लोकांकडून खंडणी मागायचा करतात, त्याच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यांनी जेव्हा हा हरणाची शिकार केली जाते, हरणाची शिकार केली जाते, मोराची शिकार केली जाते, हे राष्ट्रीय प्राणी म्हणून या शासनानं गणल्या गेलेले आहेत, महाराष्ट्र सरकारनं असेल, केंद्र सरकारनं असेल, याची तस्करी करायची आणि ते मटण चुपचाप विकायचं. त्याच्या घरी जे हरणाला पकडायचे जाळे आहेत,
किती रुपये असं हे मटण तुम्ही बोलताय विकलं जातं, किती रुपयाने असं विकलं जातं हे मटण?
किती रुपयाने विकण्याचा विषय नाही येतो, तो जशी शिकार होता तसं विकायचा. आणि प्रश्न असा आहे की त्याच्या घरामध्ये मटण सापडलं, त्याच्या घरामध्ये जाळे सापडले, त्याच्या घरामध्ये हत्यारं सापडले, मग हा गुंड नाही का? पोलीस तपासामधून निष्पन्न झाले हे सगळी गोष्टी. आणि तोपर्यंत आता पोलीस खातं काय करताय? जेव्हा हे सगळं सापडताय त्याच्यावर काही गुन्हा दाखल केला त्यांनी, दुसरा खंडणीचा गुन्हा दाखल केला, पुन्हा मुलीची छेडछाड करतो,
मुलीची छेडछाड पण करतो.
मुलींची छेडछाड करतो, विद्यार्थ्यांना मारतो, हे समोर आलेले.
तो विद्यार्थ्यांना समोर बसून तो एका महाविद्यालयात बोलतोय, सगळे पाय तोडेन, या म्हणजे हे प्रकार काय झालं, काय होता नेमकं?
मग त्यावेळेस बरोबर आहे, बरोबर आहे. नाही नाही, हा प्रकार काहीच नसतो, धमकावण्या द्यायचा म्हणजे त्यांनी त्याच्या आईवडिलांना सांगावं, मग ते त्यांनी म्हणावं की अरे बाबा कोणाच्या नादाला लागू नका, ते खोक्या फार बदमाश आहे, हा फार तो आहे, आपण काही करायचं नको, जाऊ द्या, गरीब माणसं आहेत आपण.
नक्की तुम्ही हे गोष्ट बोलत आहात, त्याचं असं मत आहे, खोक्याचं असं मत आहे त्या ठिकाणी की त्या महाविद्यालयात येणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांनी कंप्लेंट केलेली खोक्याकडे की भैया आम्हाला असा असा त्रास होतोय आणि त्यामुळे त्यांनी ही केलंय.
अरे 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 बाबा, याच्यामध्ये कुणाची हिंमत आहे त्या गरीब माणसाची? कोण्या गरीब माणसाची हिंमत आहे? कसे ते तक्रार करू शकतात? एखाद्या मोठ्या चांगल्याला जर त्यांनी हे केलं तर काय ते तक्रार करतील. बाकी सर्वसामान्य माणसं अशा अन्यायाच्या विरोधामध्ये येत नसतात. सर्वसामान्य माणसं हे गरीब असतात, परंतु आता म्हणून सर्व एकत्र आल्यामुळे सगळा तालुका पेटून उठलेला आहे. आज या ठिकाणी 100 ते 150 लोक या ठिकाणी आलेत. आज अजितदादाची भेट घेतली सकाळी, अन्य काही मंत्र्याच्या भेटी घेतलेल्या आहेत. आता वन मंत्र्याची भेट घ्यायची आहे, बाकीच्या आम्हाला सीएम नाही भेट घ्यायची आहे, आम्ही सीएम नाही भेटणार आहोत. मी त्या ठिकाणी 4 दिवसापूर्वीच मी सांगितलेलं होतं की आम्ही मुख्यमंत्र्यांकडे जाऊन आम्ही त्यांचं शिष्टमंडळ जाऊन आम्ही भेटणार आहोत, म्हणून आम्ही या ठिकाणी आज आलेलो आहोत. आता अधिवेशनामध्ये थोडं अडचणीचा भाग असल्यामुळे मुख्यमंत्र्यांची भेट झालेली नाही, पण आम्ही त्यांची भेट घेणार आहेत. आता प्रदेशाध्यक्षांची भेट घेणार आहेत आम्ही आता, याच्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
नक्की मी तुमच्याकडे येतोय. अजित पवारांची भेट घेतलेली आहे, जातो मी दादांकडे पण जातो. अजित पवारांची भेट घेतलेली आहे, बीड जिल्ह्याचे त्यांनी पालकत्व स्वीकारलेले आहे, पालकमंत्री आहेत. कुठलीच कायदा सुव्यवस्थेचं पालकमंत्री पदाचा भार स्वीकारल्यानंतर कुठलाच कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न त्यांनी तिथे सोडवला नाही.
नाही, ते तर आहेच. अजितदादांनी जे काही गोष्टी आहेत त्यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आम्ही म्हणून त्यांना सकाळी भेटलो, दादांना हा विषय क्लिअर सांगितलाय की दादा अशा अशा घटना घडलेल्या आहेत आणि आमचा विषय एकच, आरोपी अटक झाला पाहिजे. ज्या आरोपींनी जे काही गुन्हे घडले त्यांचे जे सगळे सहकारी ते अटक झाले पाहिजे. त्या हिशोबाने दादांनी पण सांगितलं होतं की आज कुठल्याही प्रकारे आरोपीला अटक केली जाईल आणि 100% जे आहे सत्य ते सत्य होईल आणि जो गुन्हेगार असेल त्याला शिक्षा मिळेल.
एकंदरीत किती गुण आहेत, टोटल किती गुण आहेत सांगा पहिले.
माझे नाही आता अनेक गुन्हे पण 8, 10, 10, 12 तर नक्कीच या सगळ्या मीडियामध्ये येऊ राहिला.
ओके चालेल. शेवटचा प्रश्न आहे, काय नेमका प्रकार होता? आपण ओळखता खोक्याला का?
येस,
कसं ओळखता?
ते झालाच आहे मी शिरूर तालुक्यातलाच आहे मी.
हा नाही, पण काय म्हणजे आपली भेट कशी झाली पहिल्यांदा?
मी
हा
25 वर्ष ZPचा सदस्य आहे.
हा
आपल्या नगरपालिकेमध्ये बी असतो.
हा
ते शिरूर तालुक्यामधून मला वरिष्ठ म्हणून म्हणजे ज्येष्ठ नेते म्हणून मानतात.
मग काय कधी तुम्हाला त्रास दिला का खोक्याने?
मला त्रास नाही देत, पण गोरगरिबाला इतका त्रास आहे.
त्याच्या त्रासाला भेऊन माग लोकांना पुढे येऊनच देत नाही.
ओके.
त्याच्या विरोधात जर कोणी काही बोललं ते 100% रात्री जाऊन मारतो आणि रात्री त्याला जाऊन मारतो.
रात्री तो मारतो.
एका मुलीला त्यांनी 9 लाख रुपये घेतले आणि 9 लाख रुपये घेऊन त्या मुलीच्या आईबापाला सांगितलं परत जर म्हणशील तर त्यांनी कानाला रिव्हॉल्वर लावलेला आहे.
हा,
ते आमच्याकडे आलते, ते म्हणलं बाईट द्या अशी. त्यांना रच्च जाऊन सांगितलं की त्यांनी पुन्हा बदल केला.
त्याच्याकडे रिव्हॉल्वर पण आहे.
रिव्हॉल्वर म्हणजे 6-7 जागेवर राऊंड लाईन आहे, लायसन्स विदाउट लायसन्स फायर केलेले ना तुम्ही.
लायसन्स आहे? लायसन्स आहे का? लायसन्स नाही, विदाऊट लायसन्स आहे.
डोंगर किल्ला फाईल केला अंमळनेरमध्ये, पाटोद्यामध्ये, शेवगावमध्ये 14 गुन्हे आहेत, नेवाशामध्ये 1 आहे, शिरूरमध्ये 7-8 आहेत, असे 19 गुन्हे. त्यांनी ते वाघ याचा माणूस आहे त्याचा किती एक वर्षापूर्वीचा व्हिडिओ बघितलाय तुम्ही आता. आणि कोण काय सांगत आहे, ते म्हणले पैसे फेकतो म्हणजे कारखान्याचा मुकदम हा कोणत्या कारखान्याचा आहे suresh धसने सांगायला पाहिजे. मी कारखान्याचा मुकदमी करतो, मुकदमी तुम्हाला कळती का नाही काय? लेबर पुरवायचं काम मी करतो, मी 40 वर्षापासून करतो. मला नाही बा एवढ्या नोटा सापडल्या. माझ्याकडे तर लेबर असं 200, 300, 400, 500 होतं, पण एवढ्या नोटा मला नाही दिसल्या.
म्हणजे कधी तुम्हाला भेटलंच नाहीत कारखान्यातून?
कारखान्याच्या नोटा भेटल्या तर मजुराला द्यावं लागतात ना, मजुराला द्यावं लागतात, ज्याची मजुरी होईल त्याला द्यावं लागतंय.
ओके.
त्याच्यामुळं हे कारखान्याचं नाही काय नाही, हे गोड बंगाल, हे suresh धसचे आणि suresh धसचं गोड बंगाल. अहो एवढं काल गांजा सापडा, हे कातडे सापडे.
बरं, मला एक प्रश्न आहे, जर पोलिसांच्या माध्यमातून किंवा प्रशासनाच्या माध्यमातून अजूनही खोक्याला अटक करण्यात आली नाही किंवा त्या विरोधात कुठलीच ऍक्शन घेण्यात आली नाही, पुढची भूमिका काय असणार?
मी त्याची पुढची भूमिका करायसाठी आम्ही इथपर्यंत आलो. आम्ही रस्त्याने असताना एका आमदाराच्या पोराच्या गाडीमध्ये तो TV9 ला मुलाखत देतो.
आमदाराच्या मुलाची गाडी कोणाच्या मुलाचा, कोणाचा मुलगा?
हा त्याच्या मुलाच्या गाडीत तो बाईट देतो.
ओके, त्याची गाडी नाहीये ती.
त्याची गाडी ती नाही, त्याची गाडी पोलिसांनी दुसरी.
म्हणजे पोलीसवाल्याला ते सापडत नाही.
ओके.
हा, TV9 वाले ते
TV9 Marathi
हा प्रश्न ठीक आहे तुमचा, योग्यच आहे, परंतु
पत्रकार आहेत त्यांना. हा हा, मग हे पोलीसवाले काय करतात, शासन काय करतंय, गृहमंत्री साहेब.
ती गाडी कुणाची आहे?
हा, सुरेश धसच्या मुलाची गाडी ती,
गाडी कुणाची आहे? नाव काय त्यांचं?
जयदत्त दस.
जयदत्त धस, हा, त्यांच्या मुलाची गाडी.
जयदत्त धस. नक्कीच आपण जर पाहिलं तर सर्वच जे येते ह्या शिरूर जिल्ह्यातील जे येते स्थानिक नागरिक या ठिकाणी एकवटलेले पाहायला मिळतात. त्यांच्या माध्यमातून उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यात आलेली आहे. आता ते महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या भेटीला आलेले आहेत. आता ते मुख्यमंत्र्यांच्या भेटीला देखील जाणार आहेत. नेमकं निवेदन घेऊन आलेले आहेत खोक्या उर्फ satish bhosale याच्या विरोधात या ठिकाणी जे ते अर्ज दाखल केलेला आहे. नेमकी आता जो satish bhosale त्याच्यावरती प्रशासन कशा पद्धतीची कारवाई करणार, कारण की ज्या पद्धतीने या स्थानिक नागरिकांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या, तो हरणाला मारतो, मोराला मारतो, तर त्याचबरोबर त्याच्याकडे विदाऊट लायसन्सच्या रिव्हॉल्वर आहेत, एका जंगलामध्ये त्याचं घर आहे, तेही एसी आहे, म्हणजे या सगळ्या गोष्टी आहेत, त्याच्याकडे हत्यारं सापडली आहेत आणि हे सगळं पोलिसांच्या माध्यमातून समोर घेण्यात आलंय. त्यामुळे आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे, प्रशासन या विरोधात काय कारवाई करतंय आणि प्रशासन याच्या विरोधात जे आहे ते काय पावलं उचलणार आहे. आणि जर प्रशासनाने पावलं उचलली नाही तर या ठिकाणी आपण जर पाहिलं या स्थानिक नागरिकांच्या माध्यमातून थेट जे आहे ती एक भावना व्यक्त करण्यात आलेली आहे की त्यांच्यासोबत म्हणजे satish bhosale याच्यावरती ज्यांचा वरदहस्त आहे असा आरोप करत जे suresh dhas आहेत त्यांचा राजीनामा घेण्यात यावा अशी मागणी जी आहे ती या ठिकाणी या सर्व स्थानिक नागरिकांनी केलेली आहे. त्यामुळे आता हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की आता suresh dhas यांचा राजीनामा घेतला जातोय, satish bhosaleवरती कोणती कारवाई केली जाते याच्यावरती अजूनही प्रश्नचिन्ह आहे, परंतु सरकार काय पावलं उचलणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहता तर Lokmat.